राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून उद्योजक सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी दिनांकी बारा एक दोन हजार पंचवीस रविवारी कल्याण डोंबिली महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी गार्डन योगीधम कल्याण पश्चिम येथे फ्रोझन आईस्क्रीम कंपनीचे आईस्क्रीम पार्लर सुरू केले फ्युजन कंपनीचे कल्याणमधील तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले लोकप्रिय खासदार माननीय बाळामामा सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले या प्रसंगी कल्याणचे तहसीलदार सचिनजी शेजवर साहेब पोलीस डीसीबी कल्याण झेंडे साहेब व आमदार विश्वनाथ दादा भोईर यांचे सुपुत्र वैभव भोई शेठ भोईर तसेच संजयजी पाटील साहेब नगरसेवक विजय ऍडव्होकेट चे विजयजी इंगळे तसेच कल्याण विभागातील नामांकित अनेक उद्योजक तसेच प्रतिष्ठित व्यक्ती व नागरिक सदर प्रसंगी उपस्थित होते सदर आईस्क्रीम पार्लरचे मालक सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी कल्याण मधील झुलेलाल चौक मधील खडकपाडा येथे त्यांची एक शाखा आहे तसेच वर्टेक्स बिल्डिंग रिलायन्स स्मार्ट येथे त्यांची दुसरी शाखा व कमी कालावधीमध्ये नागरिकांच्या पसंतीस उतरलेल्या खात्रीशीर व चविष्ट असे फ्युजन आईस्क्रीमचे व त्यांचे विविध प्रकारचे उत्तम दर्जाचे नॅचरल फ्लेवर मस्ताने स्पेशल फालुदा यासारखे प्रोडक्ट्स नागरिकांना अतिशय पसंतीस आले आहे लवकरच ब्रँडच्या अनेक शाखा सुरू करण्याचे उद्योजक सोमनाथ ज्ञानदेव सावंत यांचा मानस आहे ग्राहकांना योग्य दरामध्ये उत्तम दर्जाचे प्रोडक्ट्स उपलब्ध करून देणे यांचे ध्येय आहे यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांना आईस्क्रीमचा स्वाद घेतला द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज नमस्कार सर्वप्रथम मला या ज्या कल्याणकरांचं जे फ्रोझन आईस्क्रीमसाठी जे भरभरून प्रेम मिळतं आहे त्यामुळे आपण ही आज स तिसरी ब्रँच ओपन करू शकलो पहिली ब्रँच आपली झुलेलाल चौक खडकपाडा येथे आहे दुसरी ब्रँच आपली इथे वायलेनगर नगर वर्टेक्स बिल्डिंगच्या तिथे आहे रिलायन्समध्ये आणि आ आज ही के डी एम सी गार्डन जो आपलं स्मार्ट सिटीचं गार्डन आहे योगीधाम येथे आपली तिसरी शाखा सुरू झालेली आहे लवकरच आम्ही चौथी शाखा की गांधारे ते आदरवाडी या परिसरात आपण सुरू करत आहोत आणि त्यामुळे मी सर्व कल्याणकारांशी हात जोडून त्यांच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी भरभरून आम्हाला ह्या ह्या आईस्क्रीमसाठी जे खूप सहकार्य केलं आहे किंवा जो आम्हाला प्रेम दिला आहे प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे त्याच्यासाठी धन्यवाद साधा कोणते पाहुणे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते आत्ताच आपले भिवंडी लोकसभेचे जे खासदार आहेत लोकप्रिय खासदार बाळेवामा म्हणजेच सुरेश साहेब त्यांच्या हस्ते आज हे याचं ओपनिंग झालं तसेच वैभव आपले वैभव शेख म्हणजेच आपल्या वैभव हे विश्वनाथ दादांचे पुत्र आपल्या कल्याण पश्चिमचे आमदार त्यांचे सुपुत्र हे देखील आले होते तसेच आपले नगरसेवक संजय हरिभाऊ पाटील हे देखील इथे उपस्थित होते तसेच या जे के कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे हे मैदान आहे जे पूर्ण हे आहे याचं सर्व जे देखभाल आणि हे सर्व करत आहेत तर असे विजय सर आणि सुनील सर हे देखील इथे उपस्थित आहेत